वाचलं तर वाचाल कारण नेहमीच संकटातून वाचवतं आपण वाचलेलं साहित्य. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी.
नमस्कार, वाचाल तर वाचाल या पॉडकास्टमध्ये तुम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. मी रुपल राणे. अ, रेखा मॅडम, मी तुमचंही स्वागत करत आहे अ, या पॉडकास्टमध्ये. तर आज आपण कुठला चॅप्टर घेत आहोत? अ,
येस, आपण आपला हा जो Easy Guide to Relationship Building हे पुस्तक आहे, ह्यातला शेवटचे आपल्याकडे दोन जे चॅप्टर आहेत आणि मग नंतर थर्ड, त्यातला तो शेवटचा शेवटून दुसरा चॅप्टर म्हणजे स्पेस इन लाईफ
हां. हां, हां, हां. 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 अच्छा.
हा घेतोय.
ओके.
आता स्पेस इन लाईफ म्हणताना मागच्या वेळेला म्हणजे पहिल्याच एपिसोडमध्ये जेव्हा मी ह्याच्याबद्दल बोलत होते त्यावेळेला मी म्हटलं होतं की एका विशिष्ट पिरियड नंतर नवरा बायको लग्नानंतर पहिले काही दिवस मोरपंखी असतात आणि त्याच्यानंतर जे काही होतं त्याच्यामध्ये ती नाती म्हणजे if I mistake not एका मूव्हीमध्ये ना
हं. हां, हां, हां. हं, हं, हं. हां, हां. हां.
एक छान डायलॉग होता.
अच्छा.
ते हिरो हिरोईनचं काहीतरी चाललेलं असतं, ती मुलगी म्हणते मुझे शादी नहीं करनी
अच्छा.
बट मुझे बच्चा चाहिए. आता हे काय? तो म्हणतो शादी नहीं करेगी? नहीं, मुझे शादी नहीं करनी.
अच्छा.
आणि कारण काय? तर शादी होती है ना, कुछ दिनों के बाद वो सड़ने लगती है
हं. अच्छा.
और रिश्ता बिगड़ जाता है और मुझे बिगड़ा हुआ रिश्ता मेरी जिंदगी में जरा भी नहीं चाहिए, इसलिए मुझे शादी नहीं चाहिए.
अच्छा. अच्छा.
आता ही जी कन्सेप्ट त्याच्यामधली आहे, ऐकायला प्रचंड विचित्र वाटेल कोणालाही, पण सत्य हे आहे की अतिपरिचयात अवज्ञा हा जो प्रकार आहे ह्याच्यामुळे होतं असं की लोक जेव्हा आपल्या एका घरात, अगदी साधी गोष्ट आहे, एका घरात राहणारी माणसं एकमेकांच्या खोल्यांमध्ये जाताना नॉक करून जातात का?
हां, हां. हो. हां. हं. हं. हां. नाही, कधीच नाही.
गेले, घुसले डायरेक्ट.
हो.
अरे तो त्याच्या रूम मध्ये काहीतरी त्याचं विचारात असेल, त्याचं काहीतरी त्याला त्याची स्पेस हवी असेल, कोण विचार करतो?
हो. नाही.
म्हणजे आता बऱ्याच
सामान्यपणे घरांमध्ये हा विचार केलाच जात नाही.
बऱ्याच घरांमध्ये स्पेस ही कन्सेप्टच नसते, कारण सिंगल रूम किंवा डबल रूम आणि राहणारी माणसं दहा, संपला विषय.
हां. हो. हं. दहा. हो. त्याच्यामध्ये त्यांना स्पेस हा प्रकारच माहिती नसतो.
एक्झॅक्टली. आणि दुर्दैवाने ह्याच्याच मुळे ज्या वेळेला एकमेकांच्या स्पेसमध्ये लोक इंटरफिअर करायला लागतात त्यावेळेला ती नाती बिघडतात.
हं. हं.
आता I will ask one thing, एक सिंपल प्रश्न मी तुला विचारेन की तुला काहीतरी गोष्ट अशी घडलेली आहे जी तुला कोणाशीही शेअर नाही करायची
हं. हो, हो. हं. अच्छा.
आणि मी वारंवार वारंवार त्याच गोष्टीबद्दल विचारत राहिलो कोणी,
हं, हं.
तर ती व्यक्ती तुला आवडेल?
नाही. <chuckles> अजिबात नाही.
कारण
कारण जो शब्द किंवा जे काही गोष्टी अ, आपल्याला लोकांसमोर आणायच्या नसतात किंवा काही लपवायच्या असतात आणि तोच जर पॉइंट करून अ, जर एखादी व्यक्ती अ, टोचत राहिली तर ते त्या व्यक्तीचं आवडत नाही.
सारखी टोचत राहिली, आवडत नाही. एक्झॅक्टली. ही जी गोष्ट आहे ह्याच्याच मुळे हा एक विषय असतो. त्याच बरोबर कधी कधी असं होतं की बस यार मुझे अकेला रहने दो थोडी देर, let me be with myself, फार थकायला झालंय.
हं. हो.
अरे असं नको करू, काय करू, मी तुझे पाय चेपून देऊ का, मी तुझं डोकं चेपून देऊ का, अरे रे मला एकटं सोडा.
<chuckles> हो.
नाही, लोक सोडत नाहीत एकटं.
नाही. हो.
ही गोष्ट घडते.
हो, हो. अगदी, अगदी.
अशा पद्धतीने ज्या वेळेला स्पेसची वाट लागते त्यावेळेला काय,
हां.
चांगलं.
तो स्वतः एवढा फ्रस्ट्रेट झालेला असतो ती व्यक्ती, की त्याच्यामध्ये सगळेच येऊन त्याला डिस्टर्ब करत राहतात, त्याच्यामुळे स्वतःसाठी त्याला वेळ नसतो.
हा, एक्झॅक्टली. म्हणजे स्पेस न मिळाल्यामुळे नाती बिघडतात,
हां. जी, हां, चिडचिड होते. हां.
राईट?
हां.
आणि याच्याच मुळे स्पेस म्हणजे काय, स्पेस कधी आणि केव्हा कुठल्याही व्यक्तीला आवश्यक असते, स्पेस न मिळाल्याने काय होतं, आणि जर एखादं नातं बिघडत असेल आणि ते वाचवायचं असेल तर त्या माणसाला स्पेस कशी दिली पाहिजे,
हं. हं. हो.
या सगळ्या गोष्टी आपण या स्पेसच्या चॅप्टरमध्ये घेतलेल्या आहेत.
यप. अच्छा. ओके. तर आजच्या पुरतं आपण इथेच थांबतोय.
येस,
पुन्हा एकदा नवीन चॅप्टर घेऊन येतोय वाचाल तर वाचाल या एपिसोडमध्ये. तोपर्यंत.
नमस्कार.
वाचलं तर वाचाल कारण नेहमीच संकटातून वाचवतं आपण वाचलेलं साहित्य. वाचू उपयोगी पुस्तक, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी येऊन देऊ यशाची धुंदी. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी येऊन देऊ यशाची धुंदी.